सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी श्याम उत्तमराव धर्मे, राहणार लोणी, तालुका पाथरी, जिल्हा परभणी. महाराज, खरंच आपल्या कार्याला मनापासून सलाम, आपल्या जिद्दीला, आपल्या मेहनतीला सलाम. खरंच महाराज, आपल्या सानिध्यात आल्यापासून खूप असा बदल झाल्यासारखा वाटत आहे आणि कधी असं वाटतं की महाराज, आम्ही आपल्या संपर्कात खूप उशिरा आलो, खूप लवकर यायला पाहिजे होतं. आम्ही जर आपल्या संपर्कात खूप लवकर आलो असतो तर आता आम्ही बऱ्याच अंशी पुढं गेलेलो असलो असतो ह्या भाषणाच्या भीतीपासून. आणि खरंच महाराज, आपण जे 7 नियम घालून दिले आहेत त्या नियमाप्रमाणे आपण जर व्यवहारात असेल किंवा आयुष्यात, जीवनात वागत असताना हे 7 नियम आपण खरंच फॉलो केले, मनमोकळेपणाने राहणे, आगाऊपणा न करणे, 100% वेळ देणे, ह्या गोष्टी आपण सतत जीवनामध्ये फॉलो केल्या तर कधीच कमी पडणार नाही आणि आपल्या जीवनाचं सक्सेस होऊन जाईल. खरंच महाराज, आम्ही आपल्या संपर्कात नेहमी राहू आणि इथून पुढं येणाऱ्या काळातसुद्धा आम्ही आपल्या संपर्कात नेहमीच राहू आणि आपल्यासोबत राहू. शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही आपल्यासोबत राहू आणि तुम्ही जे सांगताल ते काम करू. भाषणाव्यतिरिक्त काही पण सामाजिक असेल, काही कुठलेही काम असेल, आमच्यावर काही थोडीफार जबाबदारी द्या, ती आम्ही नक्कीच पार पाडू. धन्यवाद.